कुठले येते दादा? पिंपळगावचे आहेत का? दाताला कसे आहेत? आलेत, जुटलेत का? बरं बरं. गरीब आहेत ना एकदम? केवढी किंमत यांची?
1,25,000.
1,25,000ला. केवढ्याला दिले हे?
1,25,000.
1,25,000लाच दिले का? नंबर एक आहेत, मोठाले आहेत. सोडून द्या, सोडून द्या, जाऊ द्या. घरचे आहेत ना हे? घरचे आहेत बघा, दोन्ही सारखे एकाच दाखल्याचे आहेत, लाल कंधारीमधून, शिंगाला सारखेच. होता पूर्ण तालुका. बरं बरं. परभणी जिल्हा. गाव कोणता म्हणला?
पिंपळगाव.
पिंपळगाव. पिंपळगावचे आहेत बघा.
पिंपळगाव बाळा.
बाळापूर. दोन्ही सकाळी जिंकले असं?
हा.
सकाळच्या पारगात विकले. व्यापाऱ्यानं घेतले का शेतकऱ्यानं?
व्यापारी.
व्यापाऱ्यानं घेतले का? बरं. तर नंबर एक बैल आहेत बघा, सकाळच्या पारग्यामध्ये विकले. तर जोड एक नंबर आहेत बघा. मोबाईल नंबर सांगा तुमचा. हां, 7620 05.
05. 2547.
2547. बरं, हे मालकांचा आहे नंबर बघा, हे बैल मालकांचा. तुमचं नाव नाव सांगा, नाव एकदा.
सोनाजी रेनगडे.
सोनाजी रेनगडे यांचं नाव बघा, नंबर बी दिले, तुम्ही बघू शकता बैल कसले आहेत, एकदम मोठाले मापाचे.
रेनगडे.